चंद्रपूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवनिर्वाचित शहर जिल्हाध्यक्षा बेबीताई उईके यांच्या प्रमुख उपस्थितीत चंद्रपूर शहरातील पक्ष कार्यालय रामनगर येथे सर्व सेलच्या अध्यक्षांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत बेबीताई उईके यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आवाहन केले. महानगरपालिका निवडणुका 3 ते 4 महिन्यात होणार आहे. आपल्याला जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी सर्व सेलच्या अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी काम करायचे आहे. संघर्षातून यश मिळवण्यासाठी आपल्याला अपार कष्ट करावे लागेल, तरच आपण महानगरपालिकेत जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणू. पक्षाने दिलेली जबाबदारी स्वीकारून आपल्या पदाला न्याय द्या. पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न करा. पद फक्त शोकरिता घेऊ नका, तर आदरणीय पवार साहेबांचे विचार, पक्षाचे ध्येय धोरण सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवा. जनतेत संवाद ठेवा. जनसामान्याच्या हक्कासाठी, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी आता सज्ज व्हा. माझ्यावर पक्षाने जबाबदारी दिली ती मी ताकदीने पेलण्यासाठी सक्षम आहे. आपण सुद्धा मला साथ द्या. ही लढाई आपल्या सर्वांची आहे. महानगरपालिका निवडणुका हेच आता आपले मिशन आहे, असे आवाहन नवनिर्वाचित शहर जिल्हाध्यक्षा बेबीताई यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांना केले. यावेळी युवक जिल्हा कार्याध्यक्ष संजय ठाकूर, युवक शहर जिल्हाध्यक्ष कलाकार मल्लारप, माजी विधानसभा अध्यक्ष सूरज चव्हाण, अल्पसंख्याक शहराध्यक्ष बब्बूभाई इसा, प्रज्ञा पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.